नमस्कार, मी श्रेया प्रविण वाघ. मी पुण्यामध्ये डॉक्टर DY Patil या कॉलेजमध्ये सायकोलॉजी स्टुडंट आहे. तर परीस्थिती या विषयावर मी एक कविता लिहिलेली आहे. परीस्थिती आपल्या आयुष्यात किती काही करून जाते, किती काही घडवून जाते आणि आपल्याला किती काही शिकवून जाते, यावर मी थोडे लिहिलेले आहे. तर परीस्थिती. परीस्थिती माणसाला घडवते, कधी माणसाला बुडवते. परीस्थिती माणसाला घडवते तर कधी माणसाला बुडवते. परीस्थिती लोकांची ओळख पटवते. परीस्थितीच आयुष्याचे खरे धड़े शिकवते. परीस्थिती पैशांनी खालावली असो किंवा आजारांच्या पेचात अडकलेली असो. परीस्थिती पैशांनी खालावली असो किंवा आजारांच्या पेचात अडकलेली असो, काळ वेळ तर येऊन जाते, मात्र परीस्थितीच आयुष्याचे खरे धड़े शिकवते. परीस्थिती अंधारातून उठायला शिकवते. परीस्थिती अंधारातही ढकलते. परीस्थिती अंधारातून उठायला शिकवते तर परीस्थितीच अंधारातही ढकलते, पण माणसाला खंबीर मात्र बनवते. आणि शेवटी परीस्थितीच आयुष्याचे खरे धड़े शिकवते. धन्यवाद.